दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत. उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेट पण दिवसभर त्यांचं welcome केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर. पण आणि दावोसला पण मला वाटतं 19 तारखेला त्यांना जायचंय. 19 तारखेला ते दावोसला जाणार आहेत. त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री, पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील.
सर, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं, मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत.
दादा,
हिंदी में जानना चाहेंगे वाल्मीकि कराड के खिलाफ धारा लगाई गई है.
हार्वेस्टर अनुदानाच्या संदर्भात तुम्हाला
दादा, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे.
शेतकरी भेटलेले होते. हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतले शेतकऱ्यांकडून.
नाही, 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 त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले, घेतले, घेतले नाही तो मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले.
पण शेतकऱ्यांनी तसेच पोलीस स्टेशनमध्ये गेले.
मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो. मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाहीये. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्या सहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे. या
आता कोर्टाकडनं त्या सगळ्या संदर्भात प्रक्रिया पूर्ण झाली आहे, मकोका लावण्यात आलेला आहे. विरोधकांना काय उत्तर द्याल?
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कोणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढे काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, CID मार्फत करते, SIT मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले. आम्ही सगळ्यांनी तिथं अशी भूमिका घेतली जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही, कारण ही निगरून हत्या आहे. ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपवून घेणार नाही आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर घेतली जाणार आहे. हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. त्यामध्ये कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कुणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. परळी बंदर वाल्मिक कराडांसाठी होते. आपल्या परळीमध्ये सर्वजण म्हणजे रॉकेल ओतून अंगावर घेण्यापर्यंत प्रकार घडलेले आहेत.
जाळपोळ झाली.
पालकमंत्री पदासंदर्भात आपण कुठलाच निर्णय,
तिथं अतिशय चांगले SP पाठवलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण चौकशी करा की यावेळेसचा पाठवलेला SP कडक आहेत की नाही. त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या आहेत, पूर्ण अधिकार दिलेला आहे.
तुम्ही पालकमंत्री पदाची जबाबदारी केंद्रात
ज्या राज्यामध्ये पालकमंत्री पद, मंत्री पद, डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो. पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदेंच्याकडे तो अधिकार होता, कारण ते राज्याचे प्रमुख होते. आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहे, त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे. त्यांनी थोडंसं एक गोष्ट खरी आहे, निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं, आता यायला काही वेळ लागला, त्याच्यानंतर खाते वाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या ह्याचा पालकमंत्री पदाचा, परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री, उद्या आपल्याकडे प्राईम मिनिस्टर येत आहेत, दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत. उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेट पण दिवसभर त्यांचं welcome केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर. पण आणि दावोसला पण मला वाटतं 19 तारखेला त्यांना जायचंय, 19 तारखेला ते दावोसला जाणार आहेत. त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील.
सर, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतात.
हिंदी में जानना चाहेंगे, वाल्मीकि कराड के खिलाफ
हार्वेस्टर संदर्भात शेतकरी
दादा, हिंदी में दादा, हिंदी में जानना चाहेंगे।
तुम्हाला शेतकरी भेटलेले होते. हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतले शेतकऱ्यांकडून.
नाही, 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 त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले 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 नाही हो, मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले.
पण शेतकऱ्यांनी तसेच पोलीस स्टेशन मध्ये गेले.
मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो. मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाहीये. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्या सहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे. या
आता कोर्टाकडनं त्या सगळ्या संदर्भात प्रक्रिया पूर्ण झाली आहे, मकोका लावण्यात आलेला आहे. विरोधकांना काय उत्तर द्याल?
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढे काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, CID मार्फत करते, SIT मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले. आम्ही सगळ्यांनी तिथं अशी भूमिका घेतली, जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही, कारण ही निगरून हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर घेतली जाणार आहे. हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. त्यामध्ये कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कोणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. परळी बंदर वाल्मिक कराडांसाठी होते. आपल्या परळीमध्ये सर्वजण म्हणजे रॉकेल ओतून अंगावर घेण्यापर्यंत प्रकार घडलेले आहेत.
जाळपोळ झालेली.
पालकमंत्री पदासंदर्भात
तिथं अतिशय चांगले SP पाठवलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण चौकशी करा की यावेळेसचा पाठवलेला SP कडक आहेत की नाही. त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या आहेत, पूर्ण अधिकार दिलेला आहे.
तुम्ही पालकमंत्री पदाची जबाबदारी
ज्या राज्यामध्ये पालकमंत्री पद, मंत्री पद, डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो. पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदेच्याकडे तो अधिकार होता, कारण ते राज्याचे प्रमुख होते. आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहे, त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे. त्यांनी थोडंसं एक गोष्ट खरी आहे, निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं, आता यायला काही वेळ लागला, त्याच्यानंतर खाते वाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या ह्याचा पालकमंत्री पदाचा, परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री, उद्या आपल्याकडे प्राईम मिनिस्टर येत आहेत, दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत. उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते मंत्री पण दिवसभर त्यांचं welcome केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर. पण आणि दावोसला पण मला वाटतं 19 तारखेला त्यांना जायचंय, 19 तारखेला ते दावोसला जाणार आहेत. त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील.
सर, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं, मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतात.
हिंदी में जानना चाहेंगे, वाल्मीकि कराड के खिलाफ धारा लगाई गई है।
हार्वेस्टर अनुदानाच्या संदर्भात
हिंदी में
तुम्हाला शेतकरी भेटलेले होते. हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतले शेतकऱ्यांकडून,
नाही, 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 त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले, घेतले, घेतले नाही हो, मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले.
पण शेतकऱ्यांनी तसेच पोलीस स्टेशन मध्ये गेले.
मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो. मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो, त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार